घरातून गेले का?
शिवनाथ माझ्या टीममध्ये कोण होतं? कृष्णा चव्हाण, शिवनाथ उबाळे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
बीड शहराला मुख्य स्रोत म्हणून गुटखा माफिया नेमका कोण आहे, त्याचे पाळेमुळे आता बीड ग्रामीण पोलिसांनी पकडले गेले. आज सकाळची घटना आहे. बीड शहरामध्ये ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतून बीड शहरामध्ये एक चोरटी वाहतूक करून मोठ्या प्रमाणावर जे काही गुटखा आहे तो बीड शहराला पुरवठा करणारा तो आरोपी, तो पिकअप पोलिसांच्या हाती लागला आहे. जवळपास 21 लाख रुपयाचा मुद्देमाल आता ग्रामीण पोलीस ठाण्याच्या स्वाधीन आहे. एक आरोपी अटक आहे तर दोन आरोपी सध्या फरार आहेत. मात्र त्याचा ह्या मुसक्या आता बीड ग्रामीण पोलीस लावणार आहे, आवळणार आहे. खऱ्या अर्थानं जो मुख्य माफिया आहे तो नेमका कोण आणि कशामुळे हा गुटखा माफिया प्रत्येक वेळी वारंवार बीड शहरामध्ये गुटखा आणून त्याची विक्री केली जातून मोठ्या प्रमाणात नफा जे काय आहे तो मिळवला जातो. मात्र बीडकरांचं जे काय वेगवेगळ्या व्याधी आहेत, जे काही विकार आहेत, ज्यांना ते जळले गेले आहेत, त्या पुन्हा पुन्हा का त्यांना देतो आहे हाच खरा प्रश्न आहे. कारण नायनाट करायचा असेल तर हा जो कोणी गुटखा माफिया आहे त्याचा नायनाट होणं आता अत्यंत गरजेचं आहे. त्याच दिशेनं आता ग्रामीण पोलीस पाऊल उचलत आहे आणि त्यांच्यावर आता कारवाई केली आहे. पुढील तपास सध्या ग्रामीण पोलीस करत आहे. मात्र सद्यस्थिती एक आरोपी अटक आहे आणि 21 लाख रुपयाचा मुद्देमाल सध्या ग्रामीण पोलिसांनी जप्त केला आहे. त्यामुळं गुटखा माफियांचे धाबे दणाणलेत.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.